तुळशी पानावर विठुरायाची प्रतिमा, नंदुरबारच्या कलाकाराची अद्वितीय भक्तिमूल्य कलाकृती. आषाढी एकादशीच्या निमित्ताने नंदुरबार शहरातील एक कलाप्रेमी युवक आपल्या अनोख्या शैलीत विठ्ठल भक्ती साजरी करत आहे. स्थानिक चित्रकार राजेंद्र भूपेंद्र पाटील यांनी तुळशीच्या नाजूक पानांवर साक्षात विठुरायांची सूक्ष्म प्रतिमा साकारण्याचा विलक्षण उपक्रम हाती घेतला आहे. हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते आणि विष्णू भगवानाला तुळशी प्रिय आहे. अशा या नाजूक आणि आकाराने अतिशय लहान तुळशीच्या पानावर विठ्ठलाची प्रतिमा रंगवणे ही एक अत्यंत कौशल्यपूर्ण आणि भक्तिभावाने परिपूर्ण अशी कलाकृती आहे. राजेश पाटील यांनी विठ्ठलाच्या प्रती असलेल्या आपल्या निस्सीम भक्तीला कलाकृतीच्या माध्यमातून व्यक्त करत आषाढी एकादशीपर्यंत शक्य तितक्या तुळशी पानांवर अशाच प्रतिमा साकारण्याचा निर्धार केला आहे. विशेष म्हणजे या पवित्र प्रतिमा ते भक्तांना भेट स्वरूप देणार आहेत. त्यांच्या या अद्वितीय उपक्रमामुळे समाजात एक नवा आध्यात्मिक संदेश प्रसारित होत असून भक्ती आणि कला याचा सुंदर संगम कसा असतो याचे हे उत्तम उदाहरण ठरत आहे. नंदुरबारकरांसह संपूर्ण भागातील नागरिक या अनोख्या कलाकृतीचे कौतुक करत असून राजेश पाटील यांच्या या कार्यास आषाढी वारीच्या निमित्ताने एक विशेष भक्तिपूर्ण महत्त्व प्राप्त झाले आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
माझे नाव राधेश भूपेंद्र पाटील आहे आणि मी आता ह्याच वर्षी 12वी पास झालो आहे. मला लहानपणापासूनच कलेची आवड होती. त्याचप्रमाणे मी दरवर्षी काही सणासुदी विविध प्रकारचे चित्र रेखाटत असतो. तर यावर्षी आषाढी एकादशी निमित्त मी संकल्पना केली की जे तुळशीचं पान असतं ते म्हणजेच आपलं साक्षात विष्णू भगवानांचं अवतार असतं. तर मग मी ते ठरवलं की मी तसे 21 किंवा त्याच्यापेक्षा अधिक पानं बनवेल, त्याच्यावर चित्र विठ्ठलांचं चित्र रेखाटेल आणि ते विठ्ठल भक्तांना आपला प्रसिद्ध विठ्ठल रुक्मिणीचे जे मंदिर आहे नंदुरबार जिल्ह्यात तिथे मी वाटप करणार आहे. आणि मला एक मूर्ती साकारायला कमीत कमी अर्धा तास लागतोय आणि मी यात ॲक्रेलिक कलर वापरलेले आहेत.
माझं नाव वंदना भूपेंद्र पाटील. माझा मुलगा आहे राधेश पाटील. याला वयाच्या अगदी 3 ते 4 वर्षापासूनच कलेची खूप आवड होती. हे आमच्या लक्षातही आलेलं होतं. त्यामुळे आम्हाला तो जे काही कलेचं करत होता तर आम्ही त्याला प्रोत्साहन म्हणून जेही साहित्य त्याला लागत होतं ते पुरवत होतो आणि प्रोत्साहन देतो की कर, तुला याच्यात जर आवड असेल तर कर तू हे काम असं करून. आणि आताच त्याची नुकतीच 12वी झालेली आहे, पण यापुढे त्याचं जे शिक्षण तो घेणार आहे ते कलाक्षेत्रातच तो पुढे घेणार आहे, जेणेकरून त्याची जी आवड आहे ती जोपासण्याचा आम्ही सुद्धा खूप प्रयत्न करत आहोत.
येत्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने राधेशनेच आता तुळशीच्या पानांवर विठ्ठलाची प्रतिमा साकारलेली आहे. हे एक नाविन्य उपक्रम त्याने केलेला आहे. ह्यावेळेस आषाढी एकादशीच्या निमित्ताने त्याने संकल्पना ही 21 पानांची केलेली होती, परंतु एक अजून आवड म्हणून त्याने ती संख्या अधिकही वाढू शकते असं त्याला वाटत आहे की ते मी अजून करू शकतो असं करून. तर ते आम्ही विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये 6 तारखेला आषाढी एकादशीच्या निमित्ताने ते तुळशीपत्र तयार केलेले वाटप करणार आहोत. विठ्ठल भक्तांना आम्ही वाटप करणार आहोत, त्याच्या वाटप होणार आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.